मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. कृषी संस्कृतीचं प्रतीक म्हणून ओळखला जाणारा दिवाळीचा सण आता साजरा होतो आहे आणि प्रत्येक गावामध्ये, गावखेड्यामध्ये, शहरामध्ये सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे. आणि अशा स्थितीमध्ये दिवाळी झाली की ग्रामीण भागातला जवळपास शेतीचा हंगाम संपुष्टात आलेला असतो. बाकीची शहरातली जी काही आपली रुटीन कामं असतात तर ती नित्यानं सुरू असतात. आणि मग दिवाळीच्या नंतर विवाहाच्या कार्याला गती मिळत असते आणि ही गती मिळत असताना तुळशी विवाहापासून पुन्हा गावखेड्यामध्ये लग्न जुळवणीच्या कामाला वेग येत असतो. आणि अशा स्थितीमध्ये जे काही वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन जे केलं जातं तर त्या माध्यमातून लग्न जुळण्यासाठी बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये मदत होते. अलीकडच्या काही वर्षांमध्ये जो काही आपला लग्न जुळवण्याचा जो काही विवाह संस्थेच्या संदर्भानं जो काही पारंपरिक आपली जी काही पद्धती होती मध्यस्थामार्फत, सोयऱ्याधाऱ्यामार्फत, तर सगळ्यांचं आपलं जीवन गतिमान झाल्यामुळं आणि त्याच्यामध्ये नको त्या गोष्टी घुसळल्यामुळे आता ही मध्यस्थ काहीसे बाजूला गेलेले आहेत आणि आहेत ते त्या ठिकाणी आता त्यांची जागा दलाली करणाऱ्यांनी घेतलेली आहे. आणि अशा स्थितीमध्ये आता विवाह संस्था असतील किंवा विवाह मंडळ असतील किंवा सामाजिक विवाह मंडळ असतील, सोशल मीडियाचे ग्रुप असतील किंवा वधूवर परिचय मेळावे असतील, तर या माध्यमांशिवाय आपल्याला आता पर्याय उरलेला नाही. आणि मग अशा स्थितीमध्ये ज्या काही वधूवर सूचक मंडळं आहेत किंवा विवाह संस्था आहेत तर यांच्या माध्यमातून या वधूवर परिचय मेळाव्याचं म्हणजेच थेट भेट मेळाव्याचं आयोजन मोठ्या प्रमाणामध्ये जिल्हा स्तरावर, विभागीय स्तरावर, तालुका स्तरावर केलं जातं. आणि मग अशांची माहिती आपल्यापर्यंत पोहोचावी या उद्देशानं हा व्हिडिओ आहे. येत्या 2 नोव्हेंबर रोजी कराड येथे हा मराठा समाजाचा वधूवर परिचय मेळावा होत आहे. रविवार दिनांक 2 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी 4 ते 7 या वेळामध्ये हा मेळावा संपन्न होत आहे. या मेळाव्याचे जे काही आयोजन केलेलं आहे तर हे आयुष मॅट्रिमोनी .com यांच्या वतीनं हे केलेलं आहे. आणि सोशल मीडियावर आमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर हा मेसेज आलेला आहे. त्याच्यामध्ये आवाहन केलेलं आहे की ही पोस्ट इतर मराठा समाज बांधवापर्यंत जर पोहोचली तर नक्कीच वधूवर परिचय मेळाव्याच्या माध्यमातून लग्न जुळणीसाठी मदत होईल. आमचे जे काही मराठा लग्न अक्षदाच्या माध्यमातून 5-6 वर्षातला जो काय अनुभव आहे तर याच्यामध्ये जे काही ट्रस्टेड प्लॅटफॉर्म आहेत तर एक बोलून चालून जे काही थेट भेट परिचय मेळावा आहे किंवा समाजाचे जे काही वधूवर सामाजिक परिचय मेळावे असतात किंवा परिचय पुस्तिका असतात किंवा व्हॉट्सअपचे ग्रुप जे असतील तर ते फक्त ओळखीच्याच लोकांचे असले पाहिजे. त्यांच्या लिंक इतरत्र व्हायरल होता कामा नये किंवा अनोळखी लोक त्याच्यामध्ये ॲड किंवा समाविष्ट करता कामा नये. या माध्यमातून अधिक प्रभावीपणानं लग्न जुळण्यास मदत होते आणि जो आपला नेहमीचा जो काही सोयऱ्या धायऱ्याचा जो काही पारंपरिक दुवा आहे तर या माध्यमातून ही लग्न जुळत असतात.
2 नोव्हेंबर रोजी आयोजित केल्या जाणाऱ्या या मेळाव्याचं जे ठिकाण आहे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्या शेजारी नगर परिषदेसमोर बुधवार पेठ, कराड, सातारा येथे या मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. यासाठी नोंदणीसाठी कुणासोबत संपर्क करायचा तर हे जे आयोजन केलेलं आहे तर अनिल काकडे हे त्या विवाह संस्थेचे संचालक आहेत. या मेळाव्यासाठी 500 रुपये नोंदणी फी ही बंधनकारक ठेवलेली आहे. 500 रुपये म्हणजे काही फारशी फीज नाही, पण जवळपासचे जे काही त्या परिसरातली व्यक्ती असतील तर जास्तीत जास्त संख्येने त्या ठिकाणी जाऊ शकतात, कारण आयोजनाचा खर्च हा मोठ्या प्रमाणामध्ये येत असतो. तिथलं भाडं वगैरे इतर प्रासंगिक जे काही खर्च असतात तर त्या खर्चाचं नियोजन खूप मोठं असतं. बऱ्याच तेव्हा वेळा की स्वतःच्या खिशातून या ठिकाणी पैसे खर्च करावे लागत असतात. तर यांचे जे काही नंबर्स आहेत तर ते खाली आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. सोशल मीडियाच्या गाईडलाईननुसार स्क्रीनवर कुणाचे नंबर डिस्प्ले करणं योग्य नसतं, त्या हिशोबानं आपण ते त्या ठिकाणी संपर्क करू शकता. 2 नोव्हेंबर नंतर हे नंबर काढून टाकले जातील डिस्क्रिप्शन बॉक्समधून, तेव्हा या नंबरशी आपण संपर्क करून आपण त्यांच्याशी संपर्क करूनच त्या वधूवर परिचय मेळाव्यात सहभागी व्हावं. या मेळाव्याची जे काही अधिकार असतात तर ते त्या आयोजकाकडे राखीव असतात, मग त्यामुळे वेळेत बदल वगैरे किंवा तारीख मागे पुढे होऊ शकते, त्यासाठी आपण त्यांच्याशी संपर्क करणं योग्य राहील. तुर्तास धन्यवाद. अजून काही विवाह संस्था असतील त्या अशा मेळाव्याचं किंवा त्यांच्या उपक्रमाचं आयोजन करत असतील तर मराठा लग्नाक्षदाच्या माध्यमातून आम्ही ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.